सोन्याच्या वाढत्या दरामुळे ग्राहकांमध्ये निराशा पाहायला मिळते. सोनं नव्वद हजाराच्या घरामध्ये गेलेलं आहे. सोनं आणि चांदीच्या भावामध्ये सातत्यानं वाढ होत असून गेल्या महिन्याच्या तुलनेमध्ये सोन्यामध्ये तेरा हजाराच्या भावामध्ये वाढ झाली आहे आणि आजचा सोन्याचा भाव शहाऐंशी हजार तीनशे तर टॅक्स धरून सोन्याचा भाव अठ्ठ्याऐंशी हजार आठशे रुपये इतका गेलाय. चांदीच्या भावानं एक लाखाचा टप्पा गाठलेला असून कुठेतरी सोन्याचे भाव कमी होतील या आशेनं ग्राहक वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये सध्या पाहायला मिळत आहे. सराफा बाजारामध्ये ग्राहकांनी सोने आणि चांदी खरेदी करण्यासाठी पाठ फिरवल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
जळगावच्या बाजारात सातत्याने सोन्यामध्ये भाववाढ होत असून या ठिकाणी जळगावच्या सुवर्णनगरीमध्ये या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी बघू शकतात की आपण दिवसेंदिवस सोन्यामध्ये भाव वाढत असल्या कारणाने ग्राहक हे वेट अँड वॉचच्या भूमिकेत या ठिकाणी आहे. जर पाहिलं तर विचार केला तर जवळपास आज सोन्याचे भाव हे अठ्ठ्याऐंशी हजारावर इतके गेले असून अ, ग्राहक मात्र या ठिकाणी शुकशुकाट बघायला मिळत आहे. आमच्यासोबत बातचीत करण्यासाठी या ठिकाणी बंगाडे गोल्डचे संचालक आकाश बंगाडे आहेत. भाववाढीची नेमकं काय कारण आहेत आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, दादा, काय सांगणार, सोन्यामध्ये दिवसेंदिवस भाव भाववाढ होत आहे. अ, या ठिकाणी जर बघितलं तर ग्राहक मात्र दिसत नाहीये, काय सांगाल?
जवळजवळ एका महिन्यात सोन्याचे भाव हे ते तेरा हजार रुपयाने वाढलेले आहे. पंच्याहत्तर हजार हा सोन्याचा भाव होता, पण आता अठ्ठ्याऐंशी हजार पर्यंत सोनं पोहोचलेलं आहे. तर टॅरिफ रेटमुळे जो ट्रेड वॉर जो सुरू आहे, तर त्याच्याने सातत्याने सोन्याचे भाव वाढत होते. ग्राहकांनी भरपूर सोनं घेतलं, ऐंशीमध्ये घेतलं, पंच्याऐंशीमध्ये घेतलं, शहाऐंशीमध्ये घेतलं, पण कुठेतरी आज अठ्ठ्याऐंशी हजार आठशे एवढा भाव झाला आहे. तर कुठेतरी हा शॉर्ट टर्म इफेक्टमध्ये हा भाव आलेला आहे, म्हणून ग्राहकांना वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे की असं आपण घेऊ आणि भाव एकदम कमी होऊन जातील, म्हणून कुठेतरी भाव कमी व्हायचं ग्राहक ग्राहक सध्या थांबलेले आहे.
अ, नक्कीच जागतिक ट्रेड वॉर सध्या डोनाल्ड ट्रम्प आल्यानंतर या ठिकाणी दिवसेंदिवस सोन्याचे भाव या ठिकाणी वाढत आहे. जागतिक धोरणांचा यावर परिणाम होत आहे आणि ग्राहक जर भाव कुठेतरी कमी व्हावी अशी अपेक्षा असल्या कारणाने ग्राहक वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. आगामी काळात देखील सोन्याचे भाव वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.